मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर पहा मैत्रिणींनो, आज मी हा व्हिडिओ का बनवत आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही पाहू शकता हे दोन मी घेतलेले आहे अस्तर आणि या ब्लाऊजचं हे अस्तर आहे आणि हा जो सिल्क ब्लाऊज आहे रेग्युलर यूजचा हे अस्तर आहे आणि हे पीस आहे, बरोबर की नाही. आता मी काय करणार आहे, आणि हा आहे मापाचा ब्लाऊज, कारण की एकाच कस्टमरचे हे दोन ब्लाऊज आहे. आता मी हे ब्लाऊज कटिंग करणार आहे आणि डायरेक्ट अस्तरवर ब्लाऊजची कटिंग करणार आहे. ही katori blouse आहे आणि तुम्हाला याचं माप पण मी काढलेलं आहे. हा 32 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. तर मी काय करणार आहे, आता तो स्टेप बाय स्टेप मी या ब्लाऊजची कटिंग करणार आहे. तर प्लीज मैत्रिणी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा उद्देश हाच आहे तुम्हाला हा व्हिडिओ दाखवण्याचा की आपण जेव्हा अर्जंट ब्लाऊज असतात आपल्याला तेव्हा आपण कशा पद्धतीने डायरेक्ट अस्तरवर ब्लाऊज कटिंग करायचे आणि खूप सोप्या पद्धतीने आज मी ब्लाऊज कटिंग करून घेणार आहे. तर प्लीज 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 मैत्रिणी, तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला मग आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणी, मी अगोदर कशी आपली अस्तरची घडी कशी असती, अशी असते की नाही, अशी आपल्या अस्तरची घडी असते. आता आपल्याला अस्तरची घडी कशी घालायची, आता आपल्याला डायरेक्ट ब्लाऊज याच्यावर म्हणजे अस्तरवर कटिंग करायचं आहे. मग मी काय करते, ह्या पद्धतीचे अस्तर ह्या अशा पद्धतीने करून घेते आणि ह्या पद्धतीने फोल्ड करून घेते, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजची कटिंग करायची आहे ह्या पद्धतीने. आता हे फोल्ड केलं, त्यानंतर मी काय करणार आहे, ह्या पद्धतीने पुन्हा त्याची अर्धी घडी घालून घेणार आहे. इकडं जे कापड आहे त्याची आपल्याला बाही कटिंग करायची. तर मी सर्वप्रथम काय करते, ह्या पद्धतीने फोल्ड करून घेते, व्यवस्थितरित्या फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे पाहू शकता तुम्ही, अस्तर आपलं कमी जास्त होऊन द्यायचं नाहीये, एकदम परफेक्टरित्या आपलं फोल्ड करून घ्यायचंय. तर पहा, मी ह्या पद्धतीने फोल्ड करून घेतले की नाही, हे पाहू शकता तुम्ही, मी ह्या पद्धतीने फोल्ड केलंय. आता आपल्याला काय करायचंय पाहू शकता, आता ब्लाऊजची उंची 12.5 आहे, बरोबर की नाही. मग मी काय करणार, ब्लाऊजची उंची 13.5 टाकून घेणार आहे. मग हे पहा, आता हे आपल्याला पूर्ण आधी ब्लाऊजची उंची किती ते पाहूया मेजरमेंट. तर पहा, आता ब्लाऊजची उंची आहे 12.5, याच्यात खूप मोठ्या उंचीचा ब्लाऊज होऊ शकतो. तर आपल्या ब्लाऊजची उंची 12.5, मग त्याच्यात मी 1 इंच ॲड केला, 13.5 ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची. अगोदर आपल्याला अगोदर चेक करायचं आपली बाही बरोबर बसेल का. आता माझी बाही 4.5ची आहे, त्याच्यामुळे एवढ्या ह्याच्यात आपली बाही बरोबर बसून जाईल की नाही. तर मग मी काय करते, 13.5 ब्लाऊजची उंची टाकून घ्यायची. हे पहा, ह्या पद्धतीने उंची टाकल्यानंतर खालच्या बाजूनी रेष मारून घ्यायची.
हे पहा, आता आपल्याला घ्यायचंय शोल्डर. शोल्डर घ्यायचं 5.5. आता आपण काय करतोय, मागच्या भाग आणि समोरील भाग एकाच वेळेस ब्लाऊजचा कटिंग करतोय. जरी कटोरी ब्लाऊज असला तरी पण याच पद्धतीने आपण ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर पहा या पद्धतीने काय केलं मी, 5.5 शोल्डर घेतले. पुन्हा काय करायचंय, 5.5चं या पद्धतीने शोल्डरचा पॉईंट घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता मोंढा, आता याला किती मोंढा घ्यायचा आहे आपल्याला, तर 5.5 मोंढा घ्यायचा आहे. शोल्डर 5.5 आणि मोंढा हा 5.5च घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय करायचंय, ह्या पद्धतीने एक बॉक्स तयार करून घ्यायचा. अगोदर बॉक्स तयार झाल्यानंतर आता आपल्याला काय चेक करायचं आहे, आपल्याला घडी टाकायची. आता 32 छातीची म्हणजे 8 इंच, वरती 1.5 इंच शिलाई मार्जिन. मग आपण पूर्ण घडी 9.5ची घ्यायची. ह्या बाजूनी 9.5चा, खालच्या बाजूनी पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि घडीचा या पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची की नाही. हे झालं या पद्धतीने. आता काय करायचंय, तर नेहमीप्रमाणे समोरचा भाग आहे गळा. आता घेऊया समोरची गळा रुंदी 2.25ची, गळा उंची 5ची तयार पाहिजे ना, मग 5.5ची, खालच्या बाजूने गळा रुंदी 2.5ची. तर याचा काय करायचं आहे, बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. काय करायचं आहे, बॉक्स तयार करायचा आहे या पद्धतीने. नंतर असा गळ्याला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता क्रॉस पट्टी इकडून घ्यायचंय 3 इंच, इकडून घ्यायचंय 2.5 इंच आणि या पद्धतीने क्रॉस पट्टीचा आकार टाकून घ्यायचा आपल्याला. हे पहा, या पद्धतीने क्रॉस पट्टीचा आकार टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे आपण काय करायचंय, बंद बाजूकडून म्हणजे मोंढ्याच्या साईडकडून 4 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. पहिल्या मोंढ्याचा आकार 1 इंचावरून, मागच्या मोंढ्याचा आकार 1.5 इंचावरून. मी एक ट्रिक सांगितली होती तुम्हाला आकार व्यवस्थित येण्यासाठी. तर पाहू शकता आता आपण काय करणार, आकार देऊन घ्यायचा हा मागच्या मोंढ्याचा आकार आणि समोरच्या मोंढ्याचा आकार. तर पहा कधी कधी काय होतं, आकार बिघडतो आपला, त्याच्यामुळे आकार व्यवस्थित येत नाही. तर ह्या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरी माप कसं टाकायचंय तर पाहू शकता तुम्ही, इथून वरती 1 इंच, पहिल्या मोंढ्याच्या आकारापासून 2.5 इंचावर पॉईंट टाकायचा आहे, एक 2.25 आणि एक 2 वर, हे 3 पॉईंट टाकायचे. आता मी तुम्हाला दाखवते आता आपला जे कटोरीचा आकार आहे तो कशा पद्धतीने येतोय ते पाहूया आपण. इथून 1 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे, इथून आपला कटोरीचा आकार कुठून गेलेला आहे हे पाहू शकता तुम्ही. कटोरीचा एकदम व्यवस्थित गोलाकार शेप आपला आलाय की नाही. मग हा आकार आपला 2.25 मधून गेलाय, 2.5 मधून पण नाही गेला आणि 1 मधून पण नाही गेला, 2.25 मधून. हे आता काय करायचं आपल्याला, अशाच पद्धतीने आपल्या बॅक साईड करायची. अगोदर आपण काय करूया, पूर्ण ह्या पद्धतीने कटिंग करूया. हे पहा, हे ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं. त्यानंतर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, मागचा भाग वेगळा करून घ्यायचा आहे समोरच्या भागातून, बरोबर की नाही. हे पहा, आता आपला मागचा बॅक साईड रेडी झालाय, तो बाजूला ठेवूया. आणि हा भाग आहे ना, आता तो जसा आहे तसा आपण कटिंग करून घ्यायचा आहे या पद्धतीने. मोंड्याचा आकार पण कटिंग करून घ्यायचा आहे. हे पहा, आता कटोरी. आता आपलं काय झालंय, बॅक साईड आणि साईड पॅटर्न रेडी झालाय की नाही. आता हे दोन्ही पॅटर्न बाजूला ठेवून घेऊया आपण, बरोबर. आता ही आहे कटोरी, बरोबर ना. आता ही कटोरी काय करायची आपल्याला, एका पेपरवर आत ठेवून अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तर पहा मैत्रिणींनो, ही कटोरी आहे आणि आपण कोणताही पीस असू किंवा आज आपण काय करायचं, कटोरी वाढवण्यासाठी कागदाचाच वापर करायचा बरं का. तर काय करायचंय, ही कटोरीच्या अगोदर आपल्याला काय करायचंय, 1.25 इंचाचा पॉईंट आखून घ्यायचा आहे. आता ही कटोरीची सरळ म्हणजे ही कागदाची सरळ रेषे, ही कटोरी काय करायची, तिरकी ह्या पद्धतीने त्याच्यावर ठेवून घ्यायची. ठेवून घेतल्यानंतर जशी आपली ही कटोरी निघालेली आहे ना त्या पद्धतीने आखून घ्यायची, जशी आहे तशी, जशी आपण कटिंग केली की नाही अस्तरमध्ये तशीच काय करायची, आखून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने आखून घ्यायची. आखून घेतल्यानंतर ह्या बाजूने 1.25 इंच सोडलं की नाही, मग ह्याही बाजूने 1.25 इंचाचा पॉईंट सोडायचा आहे. या पद्धतीने तयार करून घ्यायचं. इथून अर्धा इंच घ्यायचं आणि हा 1.25 इंचाचा पॉईंट आणि हा अर्ध्या इंचाचा पॉईंट अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आपली कटोरीचा आकार गोलाकार यायला पाहिजे ह्या पद्धतीने. तर पहा या पद्धतीने आकार देऊन झाला. आता हे खालचं 1.25 इंचाचा पॉईंट हा आणि हा इकडचा 1.25 इंचाचा पॉईंट, याचा काय करायचं आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. तो मध्य आला इथं, या मध्याच्या खाली पुन्हा जायचंय 1.5 इंचावर. इथं 1.5 इंचावर गेल्यावर या पद्धतीने आखून घ्यायचंय. हे पण याकडं या पण हे पण असं पॉईंट जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर हे या पद्धतीने आखून घ्यायचं. हे पाहू शकता तुम्ही, आखून घ्यायचं आणि हे कटिंग करून घेऊया आपण. ही झाली आपली कटोरी, बरोबर की नाही. आता आपण काय करू, हे आपले पुढचे पार्ट झालाय साईड पॅटर्न, मागचा भाग झालाय की नाही, ही कटोरी आहे. आणि आता सर्वप्रथम आपण काय करूया, बाही कटिंग करून घेऊया. बाही तर बाही नेहमीप्रमाणे कशी कटिंग करायची ते पण दाखवते. हे पाहू शकता, इथं काय करायचंय, या पद्धतीने 4 तयार करायचे कोणे, बरोबर की नाही. हे 4 कोणे तयार करायचे. हे कोणे तयार झाले का मग रेष मारून घ्यायची अशी. रेष मारल्यानंतर उंची किती आहे, बाही उंची 3.5, मग मी घेतली 4.5, इकडून पण घ्यायची 4.5. तर रुंदी आता आपलं 32 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, मग आपली किती पाहिजे 8.5, 8 पेक्षा अर्धा इंचाने आपल्याला जास्त घेतो ना बाईमध्ये, पण हा काय 8.25 आहे, तरी पण आपलं बरोबर बसून जाणार आहे. त्याच्यानंतर काय करायचंय, हा बॉक्स तयार करायचे. बॉक्स तयार केल्यानंतर पुन्हा इथून खाली मी 2 इंचावर येणार आहे. तुम्हाला जर हा भाग कमी पाहिजे असेल ना तर आकार देतो ना आपण कसला बाहीचा, तिथून आपल्याला खाली किती इंचावर यायचं आहे, 2 इंचावर, कधी 2.5 इंचावर यावं लागतं, कधी 2, जशी बाहीची उंची वाढेल तसे आपल्याला खाली यावं लागतं. तर ह्या पद्धतीने आतल्या बाजूने हा 1.5 इंचाचा पॉईंट टाकायचा, ह्या बाजूने 1.25 इंचाचा पॉईंट टाकायचा आहे आणि हे दोन्ही पॉईंट एकत्र करायचे आपल्याला. हे पहा, हे दोन्ही पॉईंट एकत्र केले, बरोबर. एकत्र केल्यानंतर आता ह्या दोन्हींचा मध्य करायचा आहे, ह्या दोन्हींचा मध्य. तर पहा या दोन्हींचा केला मध्य, मध्याचा ह्या दोन्हींचा पण करायचा आहे मध्य. तर पहा मध्य याचाही करायचा आहे मध्य. आता हे जे दोन मध्य केले याचा अर्धा इंचावर पॉईंट आणि याचा अर्धा इंचावर पॉईंट, हे पाहू शकता तुम्ही. आपण बाहीला आकार देऊन झालाय. त्यानंतर घेऊया मोंढा, मोंढ्याचा 5.5 आणि वर 1.5 इंच असा तिरकस पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि बाही कटिंग करून घ्यायची. तर पहा मैत्रिणींनो, ही आपली बाही रेडी झालेली आहे. ही पहा या पद्धतीने आपली बाही रेडी झाली, म्हणजे आपले हे पार्ट रेडी झाले. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो पीस उरलाय इथं आपल्याला अशी कटोरी ठेवून घ्यायची परफेक्ट. हे पहा जशी बसल ना तशी ती ठेवून घे. पट्टी काढून घेऊ इथं. इथं काय करू, क्रॉस पट्टी काढून घेऊ. तर क्रॉस पट्टी किती आहे आपली, 3.5, 9.5, 3 या पद्धतीची क्रॉस पट्टी काढून घ्यायची.
तर पहा आपली क्रॉस पट्टी पण झालेली आहे. आता आपल्याला काय करायचंय, ही कटोरी वाढवायची की नाही. तर पहा मैत्रिणींनो, हे कापड आहे आपण जॉईंट करून घेतले, त्याचं काय करायचं, ही कटोरी आहे ही अशी ठेवायची आणि आखून घ्यायची. तर पहा मैत्रिणी, आपल्या दोन कटोऱ्या रेडी झाल्यात, बरोबर. आता हेच पीस आपण काय करणार आहे, या अस्तरवर ठेवून तर डायरेक्ट कटिंग करून घेणार आहे. तर पहा, तर मी काय करते, हे याच्यावर ठेवते. आता काय करायचं, याच्यामध्ये आपल्याला बाही उंची वाढून घ्यायची. तर बाही आपण नंतर कटिंग करायची. एकाच बाही कमी होती आणि एकाच बाही जास्त होती, त्याच्यामुळं आणि हे ह्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, या पद्धतीने कटिंग करून टाकायचे, बरोबर. तर आता मी काय करते, कटिंग करून घेते.
जर हे हालत असेल तर पिन लावायचे.
मग तू मशीनवर काम करत होती ना?
नाही, ब्लाऊज कापते मी, तुला दिसत नाही का?
मग मशीन कशाला चालू ठेवली?
जरा जॉईंट द्यायचं होतं ब्लाऊज बाईला.
कोण आलं कुत्र्या?
दीदी व्हिडिओ चालू आहे, काय चालू आहे तुझं?
1, 2, 3, 4, 5, 6, 4, 3, 3. मग मला दे दोन, तुला घे दोन. तुला वाट नाही ते कुत्रे. कुत्री. कुत्री काय खाती?
दीदी तर पाहिलं मैत्रिणी, तुम्हाला मी सांगितलं होतं हे काय म्हणजे ही काठापदराचा जो ब्लाऊज आहे ना तिचं काय आहे, बाही थोडी मोठी धरायची होती म्हणून मी थोडी मोठी धरली, सेपरेट त्या अस्तरवरच कटिंग केलं, तुम्ही पाहिलं मी. आणि त्यानंतर हे बाकीचे अस्तर आहे ते ह्या ब्लाऊजवर जे आपण अस्तरवर जे कटिंग केलं त्या पद्धतीने मी हे कटिंग करून घेतलं. आता मी काय करणार आहे, हे सेपरेट सेपरेट करून घेणार आणि डायरेक्ट पीस कटिंग करून टाकणार, बरोबर. तर तुम्ही पाहू शकता मी काय केलं आहे, या पद्धतीने सर्व पार्ट मी आता कटिंग करून घेणार आहे, ज्याचे त्याचे पार्ट ज्याच्या त्याच्यावर ठेवून, हे पहा या पद्धतीने ज्याचे त्याचे ज्याच्या त्याच्यावर ठेवून घ्यायचे. याने काय होणार आहे, आपलं ना वेळ वाचणार आहे. आता मी एका ब्लाऊजसाठी कटिंग करायला वेळ घालवला, पण दुसरा पण अस्तर कटिंग झालं की नाही, ते असं ह्या पद्धतीने जर ब्लाऊज कटिंग केला तर आपलं काय वेळ पण वाचतो आणि पटपट आपले ब्लाऊज पण कटिंग करून ठेवलं का एकदा पटपट आपण शिवू शकतो की नाही. तर पहा मैत्रिणी, तुम्हाला जर ही आयडिया आवडली, ही ट्रिक आवडली, आणि मी अशीच नवीन नवीन ट्रिक घेऊन येत असते, तुम्हाला जर आवडली तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा 32 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे, मी कटिंग कसा केलाय तुम्हाला दाखवला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.